नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. गुरूंच्या सन्मानात आनंद उत्सव. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पारे येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. गुरु म्हणजे दीप प्रकाशाचा, अंधार दूर करणारा आशेचा मार्ग, शब्दांनी घडवतो तो जीवनाचा अर्थ, ज्ञानाची वाट दाखवणारे, संस्कारांचे बीज पेरणारे गुरु म्हणजे जीवनाचे सार, तेच खरे ईश्वराचे रूप साकार. नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करणारे, वेळप्रसंगी धाकात ठेवणारे गुरु असतात आणि आपल्या आयुष्याला दिशा देणाऱ्या गुरूंचा सन्मान करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. गुरुपौर्णिमा ही संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारे गावातील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. श्री दत्तगुरू व शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गुरूंच्या मार्गदर्शनामुळेच जीवनाचा खरा अर्थ उलगडला अशी श्रद्धा व्यक्त करत काही विद्यार्थ्यांनी आपली कृतज्ञता भाषणाच्या स्वरूपात व्यक्त केली. विशेष म्हणजे विद्यालयातील 10वीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व शिक्षकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्यात या शिक्षकांच्या भूमिकेची कदर करणे हेच कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट होते. 10वीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते प्रशालेयातील मुख्याध्यापक, सहशिक्षक यांचा पुष्पगुच्छ, श्रीफळ व पेन देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी सर्व शिक्षकांच्या चेहऱ्यावर एक वेगळे तेज दिसून येत होते. सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. ज्ञानदीप लावणारे गुरु, मूल्याचे बाळकडू देणारे गुरु, मनात रुजवत त्यांच्या प्रती श्रद्धा म्हणजे गुरु. वात्सल्याची शाया शिकवत होता जीवनाची माया, कृतज्ञतेचे शब्द चपुरे, ज्ञानाचा काळोख भरवतो, ज्ञानाच्या प्रकाशात मार्ग दाखवतो, तो म्हणजे फक्त आणि फक्त गुरुच असतो. यावर प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याच्या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय पुकळे सर, संस्थेचे सचिव माननीय गोरड सर, सहशिक्षक माननीय मोटे सर, माननीय कुलकर्णी सर, माननीय माळे सर, माननीय चव्हाण सर, माननीय अट्राबुद्दे सर, माननीय गेजगे सर व माने मॅडम, गोरड मॅडम, माननीय गौड सर तसेच कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.